सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती सुप्रीम कोर्टातच वकील राकेश किशोर यांनी बूट फेकला. त्या घटनेचा देशभरातून तीव्र निषेध केला गेला. खासदार निलेश लंकेंनी या वकिलाच्या घरी जाऊन त्यांना संविधानाची प्रत भेट दिली आहे आणि आपला निषेध नोंदवलाय.
आपके हाथ से जो वो सर न्यायाधीश गवई.
बार काउन्सिलने या वकिलाला निलंबित केलंय, पण संविधानाची प्रत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देत लंकेंनी अनोख्या पद्धतीनं आपला निषेध नोंदवलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं, ते संविधानाचं संरक्षण करण्याचं काम एक त्या ठिकाणी सरन्यायाधीश गवई साहेब करत असताना त्यांच्याबाबत जो अवमान घडला, त्या ज्या कृती घडलं, त्याचा शांततेच्या शांततेच्या मार्गाने निषेध व्यक्त करण्यासाठी मी आता त्या वकिलांना भेटलो. त्यांना ती संविधानाची कॉपी दिली, बाबासाहेबांचा फोटो, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो सुद्धा त्या ठिकाणी दिला. त्यावेळेस त्यांना सांगितलं की तुमच्याकडून जे कृत्य घडलं ते चुकीचं कृत्य आहे. तर त्यांनी आत्ता पण एका मी एक सनातनी विचाराचा आहे, मी त्यांना सांगितलं देश हा संविधानावर चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेवर देश चालतो.